Uddhav Thackeray मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहेत. उर्वरित बैठका 7, 8 आणि 9 जानेवारीला होणार आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या रणनीतीसाठी पदाधिकाऱ्यांकडून आढावा देखील Uddhav Thackeray घेणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच ठाकरे पुन्हा एकदा ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा जाऊया आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, ठाकरे गटाच्या स्थगित ज्या बैठका होत्या त्या 7 जानेवारीपासून पुन्हा एकदा सुरू होणार आहे. या संदर्भात काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, पाहायला गेलं तर Uddhav Thackeray यांनी 21 तारखेला काही जे निवेशक ज्या विभागात सर्व संपूर्ण आढावा घेण्यासाठी काही लोकांची नेमणूक करण्यात आली होती, त्यांनी 21 तारखेला जो आढावा आहे तो सर्व आढावा Uddhav Thackeray यांच्याकडे सुपूर्द केला. त्यानंतर 26, 27, 28, 29 असे 4 दिवस या विभागात ज्या बैठका होणार त्यामध्ये उपविभाग प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख असे सर्व पदाधिकारी यांच्या बैठका होणार होत्या. मात्र 26 तारखेला एक बैठक झाल्यानंतर 27 तारखेला 28 तारखेला या ज्या बैठकीमध्ये बैठकी काही कारणासाठी रद्द झाल्या. मात्र त्याच बैठका ज्या आहेत त्या 7, 8 आणि 9 या दिवशी होणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने Uddhav Thackeray निवडणुकीच्या रणनीतीसाठी पदाधिकाऱ्यांकडून जो आढावा घेणार आहे तो असणार आहे. त्यामध्ये घाटकोपर 7 तारखेला ज्या बैठका होणार त्यामध्ये घाटकोपर, शिवाजीनगर आणि मानखुर्द, अणुशक्तीनगर, चेंबूर, सायन कोळीवाडा आणि 8 तारखेला मुलुंड, विक्रोळी, कुर्ला, धारावी आणि वडाळा, तर 9 तारखेला वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल आणि मुंबादेवी या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांच्या ज्या बैठका होणार आहेत. त्यामुळे प्रामुख्याने आता उद्धव ठाकरेंसमोर विधानसभेच्या पराभवानंतर ज्या मुंबई महानगरपालिकेची जी निवडणूक असणार आहे ती अस्तित्वाची लढाई असणार आहे. त्यामुळे Uddhav Thackeray आता या बैठकीत काय निर्णय घेतात किंवा एकंदरीत पाहायला गेलं तर पदाधिकाऱ्यांच्या ज्या बैठका झाल्या त्यामध्ये Uddhav Thackeray यांना एकला चलोरेचा नारा आहे तो कार्यकर्त्यांनी दिला. त्यामुळे Uddhav Thackeray आता या 3 दिवसाच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून Uddhav Thackeray पुढील आगामी महापालिका निवडणुकांच्या संदर्भात आढावा देखील घेणार आहेत. धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर ठाकरे मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहे, या संदर्भातील अधिक तपशील पाहूया. तर ठाकरे मुंबईतील 36 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहेत. 7, 8 आणि 9 जानेवारीला त्यांची बैठक होणार आहे. 7 जानेवारीला घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व, शिवाजीनगर मानखुर्द आणि कलिना, अणुशक्तीनगर, चेंबूर आणि सायन कोळीवाडा या ठिकाणी त्यांची बैठक होणार आहे. तर 8 जानेवारीला मुलुंड, विक्रोळी, भांडूप, कुर्ला, धारावी, वडाळा, माहीम, तर 9 जानेवारीला वरळी, शिवडी, भायखळा, मलबार हिल, मुंबादेवी, कुलाबा.